नंतर. नमस्कार, कसे आहात मुलांनो? बघा, आपल्याला सुगंधी सृष्टी नावाचा धडा आहे आणि या सुगंधी सृष्टीमध्ये निसर्गात आपण पाहतो की अनेक प्रकारची फुलं असतात आणि फुलांना काय असतो? सुगंध असतो. कोणाकोणाला फुलांचा सुगंध आवडत नाही? सगळ्यांना आवडतो. पण या वेगळ्या प्रत्येक फुलाचा सुगंध हा वेगवेगळा असतो, वेगवेगळा असतो. आपण इथे आपल्या बागेतून, अर्थात हे मी माझ्या घरातल्या बागेतून काही फुलं मी मुलांना आवर्जून दाखवायला आणलेली आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हा आहे सोनटक्का बरं का मुलांना. सोनटक्का हे असं एक ताट असतं आणि या ताटाला त्याला हिरवी हिरवी पानं असतात. या सोनटक्क्याच्या ताटाला अशी छान फुलं येतात आणि ही फुलं साधारण सायंकाळी उमलतात आणि पुन्हा दिवसभर दुसऱ्या दिवशी राहतात, परंतु पुन्हा सायंकाळी दुसऱ्या दिवशी सायंकाळी ती मिटून जातात. पण त्याचा सुगंध जर तुम्ही बघाल तर बघा किती वेगळा आहे. छान आहे. तुला आवडलं का? बघ, घ्या, सगळ्यांनी घ्या. जेव्हा ही सोनटक्क्याची फुलं उमलायला सुरुवात होते साधारण चार वाजता, तेव्हा आपल्या बागेमध्ये आजूबाजूला खूप तरी असा हा सुगंध दरवळत असतो. त्याचप्रमाणे ही आहे जाई बरं का. जाईला पाच पाकळ्या असतात किंवा कधी काही काही फुलांना सहा पण पाकळ्या असतात. हे बघा, तर ही जाई सुद्धा सायंकाळच्याच वेळे वेळेला उमलते आणि या जाईला म्हणजे जाईचं खोड हे नाजूक असतं, ती वेल असते आणि उंच वाढते. मग ती एखाद्या मोठ्या झाडावर वाढू शकते, भिंतीवर वाढू शकते, कंपाऊंडवर येते आणि रोज संध्याकाळी ती साधारण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नियमित फुलं देणारी ही जाईची फुलं आहेत. याचाही सुगंध तुम्ही घेऊन बघू शकता. या फुलांच्या वेण्या, गजरे केले जातात. त्याचप्रमाणे आणखीन तिचीच जणू काही धाकटी बहीण असावी. झालं का रे? अरे आवडलं का? असं आपल्याला कुठेही रूम फ्रेशनर मारायची गरज नाही, हे निसर्गामध्येच सुगंध असे दरवळत असतात. तिच्याच सारखी थोडी वेगळ्या पानांची ही सायली आहे. सायलीची फुलं सुद्धा सायंकाळ झाली की उमलायला सुरुवात होते आणि ही फुलं उमलताना आपल्याला असं बघत राहावंसं वाटतं. तिच्या कळ्यांचीही वेणी छान होते आणि सायलीचा गजरा तर अप्रतिम असतो, सगळ्यांनाच तो घालायला आवडतो. देवपूजेला सायलीची फुलं वाहिली जातात. सायली पण वेलच असतो सायलीचा पण.
आता दुसरं अजून एक जी फुलं आहेत ही आहेत कुंदा. हे बघा, म्हणजे याच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत आणि अशा जाडसर आहेत आणि साधारण त्याला सहा ते सात सात पाकळ्या आहेत आणि दिवसभर ही फुलं अशी छान राहतात. ह्या फुलांचा उमलायचा जो काही काळ आहे तो मात्र सकाळचा आहे. साधारण साडेसात आठ वाजता सकाळी ही फुलं उमलायला लागतात आणि मग ती दिवसभर उमललेली राहतात, रात्रभर उमललेली राहतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती आपोआप गळून पडतात. तर ही हा आपण पाहिली. याला काय म्हटलं मी? कशाची फुलं म्हटली मी? काय म्हटलं मी हे? कुंदा. आणि आता आपल्या पुस्तकात ज्याचं वर्णन आहे, खरं तर सुगंधी सृष्टी नावाचा आपल्याला धडा आहे, आपण इयत्ता सहावीच्या वर्गात शिकतोय. सुगंधी सृष्टीमध्ये पारिजातकाच्या झाडाचं वर्णन इतकं सुंदर केले लेखकांनी. लेखक आहेत ना ग गोरे. ते म्हणतात, पारिजातक तर कमालीचा निरीक्षक, तो कोठेही लावा, त्याला पाणी द्या नाहीतर देऊ नका. पावसाळी ढग आभाळात भरून आले आणि त्यातून अमृताचा शिडकाव सुरू झाला की ह्या रांगड्या झाडाला कसला आनंद होतो कोणास कळे. त्याच्या पांढुरक्या गांठाळ अंगोपंगातून हिरवे रोमांच फुटतात, अगदी बुंद्यापासून शेंड्यापर्यंत, आणि मग त्या शेंड्यांना सुगंधाची झुंबरं लटकतात. सकाळी पारिजातका खालून जाणं म्हणजे तर पुण्य पावन भूमीवरून जाण्यासारखंच निदान मला तरी वाटतं. पाऊल टेकावं तरी कुठे, साऱ्या भूमीवर त्या वृक्षराजाची उदारताच अंथरलेली असते ना. कसं ठेवायचं मग पाऊल? बघा, अशा ह्या पारिजातकाच्या फुलांच्या अगदी जणू काही रांगोळ्या घातलेल्या असतात, सडा शिंपलेला असतो आणि सगळीकडे सुगंध दरवळत असतो, त्याचा सुगंध सांडत असतो, जाणारा येणाराही नकळत प्रसन्न होऊन जातो. असं या पारिजातकाच्या फुलाचं वैशिष्ट्य. तुम्हाला सांगायला आवडेल की हे पारिजातकाचं फुल कधी उमलतं माहितीये तुम्हाला? कधी उमलतं? पहाटे उमलतं. पहाटे साधारण तीन साडेतीन वाजल्याच्या नंतर ही फुलं पूर्ण उमलतात. आणि बिचारी याचे दांडे बघा, हे बघ याचे दांडे बघा असे पोकळ असतात. ही फुलं कोणीही न तोडता आपोआप उभरून पडतात खाली, आपोआप गळून पडतात. आणि असा हा फुलांचा सडा बघा, याचे केशरी दांडे किती सुंदर आहेत. मी तर नेहमीच हे बघा साधारणपणे अशी फुलं मांडली की त्याची एक रांगोळी तयार होते आणि अशी आपण त्याने अक्षरं काढू शकतो, आपण त्याने रेषा काढू शकतो, आपण त्याने वेगवेगळे आकार काढू शकतो. कोणाला असं आवडत म्हणजे मला तर हे असं खूप आवडतं की वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांचं असं छान रांगोळ्या घालायला. आता बघा तुम्ही काय काय झालं, हे कोण कोण करतं असं, काय झालं, कशाचा आकार झाला सांगा?
वास.
कशाचा झाला बघा, बघा, बघू रे, दाखव रे इथे बघ, हे कशाचा आकार झाला सांगा, काय झाला? स्वस्तिक. आणि मग या स्वस्तिकामध्ये असे चार ठिपके ठेवून टाकायचे पुन्हा. हे बघ दादा इथे आण, हे दाखव सगळ्यांना. हे बघ झालं, किती छान आहे. आवडेल का तुम्हाला पण असं करायला? त्याच्यामुळं काय होतं की आपण एकतर फुलांबरोबर त्याचा सुगंध घेत रमतो आणि असे छान फुलांचे आकार प्रकार आपल्याला समजायला लागतात. असं मध्यभागी पण आपण याला असं एक छान एक डिझाईन करूया बघा. है आवडलं का? तर असा हा पारिजातक आहे. आणि अजून तुम्हाला एक दोन फुलं दाखवायची आहेत, ती म्हणजे आता मी हे इथं ठेवू, ठीक आहे. हा आहे, तुम्हाला नेहमी माझ्या डोक्यामध्ये हा दिसतो सोनचाफा. सुगंधाचं लेणं म्हणतात ना, तो हा सोनचाफा आहे. तुम्हाला तिथे उभं राहून पण सुगंध येतो ना बघा. याच्यापासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे अत्तरं बनवले जातात, सेंट बनवले जातात की जे सण समारंभाला मंडळी आवर्जून ते घालत असतात. तर हे सोनचाफ्याचं झाड आहे, ह्याचं चांगलं मोठं झाड होतं, त्याचं खोड मोठं आहे आणि ह्याची फुलं सकाळी उमलतात आणि दिवसभर झाडावर राहतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतात. पण दुसऱ्या दिवसानंतर त्याच्या पाकळ्या अशा गळून जायला लागतात. तर असा हा सोनचाफा एका वेळी एका झाडावर असे अनेक फुलं येतात. हे तर तुम्हाला माहितीच आहे. काय हे? काय जास्वंद. वेगवेगळ्या रंगांचे, आकाराचे, प्रकाराचे जास्वंद असतात. हे जे जास्वंद आहे हे गुलाबी रंगाचं आहे. असं छान पाच पाकळ्यांचं जास्वंद बाप्पाला हे नेहमी आवडतं. आणि मी तुम्हाला हा सोनटक्का दाखवला, बरोबर आहे? ही तुम्हाला जाई दाखवली, ही सायली दाखवली, कुंदा दाखवला, पारिजातक दाखवला. आणि हे एक फूल जे आहे हे मात्र चंद्रफुली म्हणजे सायंकाळी उमलणार, आता ते मिटलंय बिचारं. हे आहे ब्रह्मकमळ. खरं तर पानफुटी नावाची वनस्पती आहे. खूप अप्रतिम सौंदर्य, खूप सुगंध, पण त्याची उमलायची वेळ मात्र साधारण रात्री अकराला हे फूल पूर्ण उमलतं, बारा वाजेपर्यंत पूर्ण उमलतं आणि बारा नंतर मात्र हे फूल पुन्हा हळूहळू हळूहळू मिटायला लागतं. त्याचा दांडा असा हा खूप लांब आहे, पण हे फूल मात्र अगदी वजनाने हलकं आहे. आणि हे आहे ब्रह्मकमळ, रात्रीचं उमलणारं आणि अगदी म्हणजे दोन ते तीन तास इतकंच त्या फुलाचं आयुष्य आहे. तर त्याला पण खूप सुगंध आहे. सुगंधाच्या राशी किंवा सुगंधी सृष्टी आपल्या निसर्गामध्ये किती सुगंध भरलेला आहे, किती सौंदर्य भरलेलं आहे मुलांना, हे आपण पाहिलं पाहिजे. हा एक औषधी वनस्पती आहे. खरं तर याला तण म्हटलं जातं, गवत म्हटलं जातं. हा आहे दगडी पाला आणि दगडी पाल्याला अशी ही छान अगदी मस्त फुलं येतात बघा. याला आहे ना दगडी पाल्यासारखाच असं छान वास येतो, तुम्हाला सांगते. आणि ह्याची फुलं ही इतकी नाजूक असतात आणि ही फुलं अशी ठेवायची आणि त्याच्या अशा वेण्या घालायच्या बरं का. वेण्या घालायच्या म्हणजे मुलींच्या केसाला कशा वेण्या असतात तसंच याच्या ह्या तीन दांड्यांची वेणी अशी गुंफायची आणि अशा पद्धतीने ते पुन्हा डोक्यात घालायचे किंवा त्याचं पैंजण करायचं. हे बघा आहे का. तर हे दगडी पाल्याचंही फुलाचं जे सौंदर्य आहे हे रानामध्ये खरं तर आपल्याला पाहायला मिळतात. आणि रानात आपण गेलो तर आपल्याला असं छान वाटतं, कारण ही फुलं आपलं लक्ष वेधून घेतात. तर मुलांनो, आपल्या आजूबाजूला निसर्गामध्ये खूप तरी सौंदर्य आणि सुगंध दडलेला आहे, लपलेला आहे. तो तुम्ही ओळखायला शिका, तो तुम्ही पाहायला शिका. तंत्रज्ञानाचं युग आहे, तुम्हाला मोबाईल पण आला पाहिजे, तुम्ही टी व्ही पण पाहिला पाहिजे, परंतु निसर्गात सुद्धा जायला पाहिजे आणि निसर्गातली ही जादू उलमवली पाहिजे. असंच या सुगंधी सृष्टी ना ग गोरे यांनी लिहिलेल्या धड्यातून आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आवडलं का तुम्हाला धडा? मग उद्यापासून तुम्ही पण असं फुलांच्या शोधात जाता येता बघणार ना. यापेक्षा अशी अनेक फुलं असतात. गोकर्णाची फुलं असतात, लिलीची फुलं असतात, आबोलीची फुलं असतात आणि फुलांचा राजा गुलाबाचे तर किती वेगवेगळे प्रकार असतात. तर अशी फुलं जरा आजूबाजूला बघा. झेंडूची फुलं असतात आणि त्याला सुद्धा खूप छान सुगंध असतो. एकाच झाडाचे अनेक प्रकार असतात. तर अशी ही सगळ्या वेगवेगळ्या प्रकारांची फुलं आपल्याला ओळखता आली पाहिजे. आणि जमलंच तुम्हाला. अरे आणखीन एक मोगऱ्याचं पण फूल होतं बरं का. मोगऱ्याची एक अशी छान टपोरी कळी होती आणि तिला असं फुललेलं बघताना, हा हे बघा, लेखकाने जसं वर्णन केलंय, सायंकाळच्या वेळेला हा मोगरा पण उमलतो आणि उमलताना जणू काही अशा गंधांच्या राशीच्या राशी सांडतो, गंध आजूबाजू सुगंध सोडत असतो. तर असं मोगरा, जाई, जुई, गुलाब, चमेली, सायली, अबोली सगळी फुलं जितकी होतील तितकी आपल्या बागेत लावत जा आणि त्याचा आनंद घेत जा. आवडेल तुम्हाला? हो.